नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही आता दिवाळीच्या फराळाचे काही व्हिडिओ बघताय, काही मध्ये कामाचे व्हिडिओ बघताय. तर आता बघा, आज मी मस्त करंजा करणार आहे. चार वाजेपासूनचा हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते, सकाळचा नाही केलेला. सगळी गडबड असते, लहान बाळ घरात असले की सगळे म्हणजे <laughs> त्याच्यात कुठे वेळ जातो ना कळत नाही. तर असं मस्त छान असं करंजीचं सारण तयार केलेलं आहे, ते कसं केलं तेही मी तुम्हाला शेअर करते. आणि छान मस्त पीठ मळून ठेवून दिलेलं आहे.
तर कसं आहे, पीठ जितकं मुरतं ना तितकं छान करंजा होता बरं का.
मग ते करंज्या खूप छान अशा खुसखुशीत होतात आणि मस्त पुडाची करंजी करायची आपल्याला. तर आणि आता संध्याकाळचं कसं थोडंसं चहा पाणी आता होईल आमचं आणि नंतर धनतेरसची आपली पूजेची तयारी होईल, तर ती तयारी पण करते. तर आता इथे बघा मस्त असं सारण तयार केलेलं आहे आणि करंज्या ना अगदी थोडशा करायच्या आहेत, गोड जास्त कोणी घरात खात नाही, त्यामुळे नैनिशा आणि नैनिशाचे सासरे म्हणजे खैरनार सर खातील. तर हे बघा,
सारण कसं केलं ते मी थोडक्यात तुम्हाला सांगते. हां, एक वाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे. एक वाटी म्हणजे हा एक कप भरे मेजरमेंटचा, तुम्ही वाटीने पण घेतलं तरी चालेल. आणि मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं, मंद आचेवर मात्र भाजायचं. खोबरं कसं पटकन जळतं ना. आता एका भांड्यात हे सर्व जिन्नस आपल्याला काढायचे ना, तर त्या भांड्यात मी हे आता खोबरं काढून घेते. आणि लगेच ना अगदी पाव कप रवा घेतलेला आहे, अगदी बारीक रवा असतो ना झिरो साईजचा, तो घ्यायचा, म्हणजे करंजीत खूप छान लागतो आणि चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे कचकच लागत नाही. तर आता तोही काढून घेतलेला आहे, म्हणजे चांगला असं भाजून घ्यायचा, मस्त खमंग दरवळतो तोपर्यंत. आता इथे घातली खसखस, खसखस पण चांगली अशी फुटस्तोवर भाजायची, म्हणजे तिचा कलर बदलतो, म्हणजे समजायचं आपली खसखस भाजून झाली. आता एक चमचाभर तूप घातलं आणि इथे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे घाला. पाच सहा काजू, पाच सहा बदाम घातलेले आहेत आणि पिस्ते घातले, ते थोडेसे खारे होते म्हणजे ते हिरवा कलर काही त्यांचा नाही आहे. अगदी अर्धा मिनिट आपण परतवून घेतलेले आहेत आणि लगेच त्याच्यात हे सर्व सारण घातलेलं आहे, तयार केलेलं जेवढं आपलं भाजून झालेलं होतं ना साहित्य त्यामध्ये घालून घेतलं, म्हणजे तुपाचा ना सुगंध छान याला लागतो. आता यामध्ये घालायची साखर. अजूनही माझा गॅस सुरूच आहे, तर साखर घातल्यानंतर लगेचच गॅस आपल्याला बंद करायचा आहे. अगदी काहीतरी सेकंदात, म्हणजे सात आठ सेकंदामध्ये पटकन असं परतवून घ्यायचं आणि गॅस बंद करून द्यायचा. अगदी मंद आचेवरच मी हे परतवलं होतं. आता गॅस बंद केला आणि थोडीशी वेलची पूड घातली, म्हणजे अर्धा चमचा घातली, सुगंध मस्त येतो हिचा. आणि आता वेलची पूड घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण परतवलेला आहे, आपण गॅस बंद केलेला आहे आणि सर्व साहित्य कोमट कढईमध्ये आपण परतवलं आहे. सगळ्या साहित्याला एकमेकाचा सुगंध लागतो आणि हे सारण ना चांगलं दोन अडीच महिने टिकतं. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं ना तीन चार महिने सहज आरामात टिकतं. केव्हाही गरमागरम करंज्या तुम्ही खाऊ शकतात. तर चला आता पीठ मळले, कसं मळले सारख्याच कपने, म्हणजे ज्या कपने आपण खोबरं घेतलं आहे ना त्या कपनेच मी पीठ घेतलं, म्हणजे मैदा घेतलेला आहे तो एक कपभर मैदा घेतला, थोडंसं तेल घातलं पळीभर, थोडंसं मीठ घातलं चिमूटभर, मिक्स केलं आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून कडक एकदम कडक पीठ मळायचं, म्हणजे आपण पुरी करतो ना त्याच्यापेक्षाही कडक मळायचं.
जितकं कमी पाण्यात मळता येईल तितकं कमी पाण्यात आपल्याला हे पीठ मळायचं आहे, कारण याला आपल्याला छान असं मुरू द्यायचं आहे आणि त्याचं त्याचं त्याला असं मऊ होऊ द्यायचं आपल्याला. आता याला झाकून ठेवूया. आता इकडे आपण संध्याकाळची वेळ झालेली आहे, चहा पाणी झालं आणि नंतर धनत्रयोदशी होती, मग त्याची तयारी चालू झाली पूजेची. पूजा मांडताना मी इथे तांदूळ घातलेले आहेत, हळदी कुंकू घातलं आणि त्यावर हा दिवा ठेवला. म्हणजे दिवा साक्षीला असतो, आपलं लक्ष इकडे तिकडे विचलित जरी झालं ना तरी आपली ही पूजा ही लागू पडते. तर आता इथे कलश मांडला, कलश मांडल्यानंतर फुलं वाहिली, दिव्याला वाहिली. मी इकडच्या बाजूला बसली होती पण काही ते जमत नव्हतं पूजा करायला आणि व्हिडिओ पण नीट होत नव्हता, मग परत इकडच्या बाजूला बसली, म्हणजे जागा चेंज करून. तर पूजेच्या सर्वात आधी आपण काय करतो, गणपतीची पूजा करतो. म्हणजे इथे तांदूळ घातले, हळदी कुंकू ठेवलं, दोन विड्याची पानं ठेवली, पुन्हा तांदूळ हळदी कुंकू आणि स्वच्छ असं गणपती बाप्पांना धुवून घेतलं आणि हळदी कुंकू वाहिलं, छान असं पूजा केली, विराजमान केलं. आणि आता माझ्याकडे कुबेराचा फोटो पण नव्हता आणि कुबेर स्वामींची मूर्ती पण नव्हती, तर मी सुपारी मांडलेली आहे. सेम आपण जसं गणपतीची मांडणी केली ना त्याप्रमाणेच मांडले. तर आता देवीचा फोटो पण अक्षदा हळदी कुंकू ठेवून ठेवला. तर कुबेरांचा फोटो नव्हता तर म्हटलं लक्ष्मी देवीचा फोटो ठेवला तरी चालेल. पुन्हा दोन पाने ठेवली, हळदी कुंकू अक्षदा ठेवलं. त्याच्यावरनं माझ्याकडे सर्व नाणी होती ही, एक एक रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपयाचा डॉलर, तर ते ठेवले. आणि म्हणजे आपल्याकडे जे धनदौलत आहे ते ठेवायचं. पण मी ना नेहमी ही नाणी जमा करत असते, अशी वाढवत राहते. जेवढं मला छान वाटलं ना एखादा नाणा तो असं जमा करते डब्यामध्ये आणि त्याची मी पूजा करते. तर बघा आता आपल्याकडे आहे त्याची पूजा आपण करतो असं मी म्हणाली, पण काही नाही. आपण इथे बघा आता शेतकरी कसं आहे, धन येतं त्याचं, म्हणजे शेतकऱ्याचं धन असतं सर्व धनधान्य, आणि त्याच्यामुळे आपलं पोट भरतं. तर ते सर्व धान्य घ्यायचं, पाच धान्य घेतले, सुगडसारखं ठेवलं, हळदी कुंकू वाहिलं, खाली अक्षदा, नंतर हळदी कुंकू ठेवून प्रत्येक सुगड ठेवलं आणि प्रत्येकात आपण इथे फुलं वाहिलेली आहे. आणि नंतर बघा मस्त हळदी कुंकू लावून सर्व याची पूजा करायची. आता अशा पद्धतीने सर्व ही पूजेची मांडणी झाल्यानंतर इथे एक फळ ठेवलेलं आहे आणि बघा इथे धने, लवंग आणि मिरे ठेवलेले आहेत. माझ्याकडे दालचिनी नव्हती आज, तर ती पण ठेवायची. म्हणजे कसं धनत्रयोदशी म्हणजेच धनाची पण पूजा आणि धन्वंतरींची पूजा. समुद्रमंथनात चौदा रत्न बाहेर आले, त्यापैकी धन्वंतरी आहेत आणि धन्वंतरींची पण पूजा आज होते. म्हणजे धनत्रयोदशीला पूजा होते, कुबेरांची पण पूजा केली जाते. म्हणजे आता कसं आहे, आरोग्य, संपत्ती, धन, ऐश्वर्य सर्व लाभ व्हावे अशा पद्धतीने ही पूजा केली जाते. तर आता बघा दिवा लावला, आरती म्हटली. त्रयोदशीची पूजा खूप छान झाली. गुरुबाळाला घेऊन नैनिशा बाहेर गेली, कारण तो ना मला पूजा नाही करू देत, प्रत्येक वस्तू उचलायला बघतो आणि माझं जे ट्रायपॉड आहे ना ते पण त्याला हवं असतं प्रत्येक वेळेस.
आवाज तर जोरात होतात ना बाई. चला चहा ठेवा. असे आवाजच देते यायचे ते डायरेक्ट.
तर ही पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा.
एवढा श्रीमंत माणूस होता ना, म्हणजे ते आधीपासूनच तसं पैसाच आहे त्यांच्याकडे.
हां, मी व्हिडिओ जरा एक दिवस लेट करते आहे, कारण कसं आहे एडिटिंग पण नाही झालं माझ्याकडनं आणि का नाही झालं ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओत सांगणारच आहे. तर अशा पद्धतीची पूजा करा.
मम्माने घेतला. हा, आता गुरु शूट करतोय करतोय तो.
हो का?
हो.
मी दिसते गुरु?
अरे जेवण दिसतंय.
चालतंय चालतंय, ठीक आहे ठीक आहे, बस झालं नाही निशा.
हा दे, संपलं, दे ना.
हां, धनत्रयोदशीची पूजा आपली झालेली आहे. मस्त छान अशी मांडणी पण झाली आणि आता करंजा तळायच्या आहेत. जेवण करून करंजा तळायच्या आहेत.
येस, आपण काय बनवायचंय?
गुरु करंजी काय बनवायचं? हाय म्हण सगळ्यांना, हाय बोल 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 पटपट, वाट बघ.
हॅपी दिवाळी म्हण, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी म्हण, हॅपी दिवाळी गुरु. अहो बघितला किती छान हाय केलं माझ्या गुरुने. Smiling smiling smiling. Nainisha म्हटली आधी आता जेवण करून घेऊ म्हणे, मग कसं उशीर पण झालेला असतो ना, मग साडेआठला जर जेवण झालं ना, माझा पण गोळीचा टाईम असतो, मग त्याच्यामुळे मी जेवायला घेतलेलं आहे. आता आमचं दोघींचं ताट पण वाढून झालं आहे. आता मी माझं ताट घेऊन जाते, तिला म्हटलं तू तुझं घेऊन ये. आणि हॉलमध्ये बसतोय, दोघीजण असल्यामुळे ना हॉलमध्ये बसतो, निखिल येणार आहे उशिरा. आता मग टी व्ही बघत बघत थोडा वेळ म्हटलं जेवण करूया. आणि काय आता पुढे सांगते मी तुम्हाला करंज्यांचं काय झालं. पण आता इथे बघा नैनिशाने मस्त पाणीपुरी केली. पाणीपुरी पण आम्ही खायला घेतलेली आहे सोबत. म्हटलं प जेवणाच्या वेळेसच खायची, मी ना असं मध्ये वादे नाही खात ना, मग त्याच्यामुळे तिला काय वाटलं मम्मी तेव्हाच खातील म्हणे, म्हणून मग तिने जेवतानाच तयार केली. जेवता जेवताना नैनिशाने स्थळ नावाचा जो मराठी पिक्चर आहे ना, आता आम्ही पिक्चर म्हणतो, आताची मुलं मूव्ही म्हणतात, तो लावला होता. आणि माझा असं आहे, एकदा जर सुरू केलं ना मग मी काही उठत नाही, मग तो पूर्णच बघितला. तर आम्हाला जवळजवळ साडे अकरा पावणे बारा झाले होते. आता हे पीठ मळलं होतं ते खूप छान असं मुरलं होतं. कडक मळल्यामुळे खूप छान कणिक तयार झाली. आणि इकडे साठा तयार करून घेतला. तीन चमचे तूप आणि तीन चमचे मैदा घालून मस्त असं साठा तयार केला. आणि पुडाची करंजी केला असल्या करायची असल्यामुळे कसं आहे, साठा लावला ना मस्त अशी खुसखुशीत होती ती आणि पूड पण छान तयार होतात. तर याच्या ह्या चार चार पोळ्या झालेल्या होत्या एवढ्या पिठाच्या, त्या चांगल्या अशा पातळ लाटून घेतली मी आणि सर्व एका एक अशा ठेवायच्या होत्या साठा लावून. अशी बघा एवढ्या मस्त अशी मोठी झाली बऱ्यापैकी. तर अशा पद्धतीच्या चारही लाटून घेतल्या आणि वरून मस्त साठा लावला आणि साठा लावून तिची मस्त अशी अशी सुरळी केली, म्हणजे रोल बनवून घेतला. आणि रोल बनवून तुम्हाला हव्या तेवढ्या आकारात तुम्ही कट करू शकतात, पण ना मला थोड्याशा अशा छोट्या छोट्याच करायच्या होत्या, त्याच्यामुळे मी ना छोट्याच केल्या. एक पोळी ठेवायची, त्याच्यावर साठा लावायचा, पुन्हा दुसरी ठेवायची, तिसरी ठेवायची, म्हणजे असं साठा लावत जायचं आणि पोळी ठेवत जायची. आता चारही पोळ्या आपल्या ठेवून झालेल्या आहेत. वरच्या पोळीलाही साठा लावून घेतला, म्हणजे तयार केलेलं आपलं हे तुपाचं आणि मैद्याचं पीठ लावून घेतलं आणि मस्त असा रोल बनवून घेतला. अगदी दाबत दाबत जायचं आणि पक्का असा रोल बनवायचा, म्हणजे ना आपण लाटताना पण आणि तळताना पण पूड असे सुटत नाही. तर बघा असे कट करून घेतले आणि अशा पद्धतीने दाबलं अगदी असं थोडंसं प्रेस करायचं आणि लाटायला घ्यायचं. लाटताना पण अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं. तुम्ही थोडीशी मोठी गोळी घेतली तरी चालेल, मला थोड्या छोट्या करायच्या होत्या, काही मोठ्या पण झाल्या माझ्या. थोडासा कंटाळा पण आला होता मला, जरा उशीर पण झालेला होता, जाम झोप येत होती आणि उशीर का झाला ते पण मी तुम्हाला सांगते पुढे. तर बघा गोळे छोटे घेतले ना, खुटखुटीत खुसखुशीत करंजी करायला छान होते. तुम्हाला हव्या त्या आकारात मात्र तुम्ही करू शकता. आता सारण भरून करंजी मी साच्यामध्ये टाकून केल्या, पण मला काही ते आवडलं नाही. साचा असा लांबट लांबट आहे ना, म्हणून म्हटलं जाऊ दे, फक्त चिटकवून घ्यायचा. नेमकी ना कट करायची फिरकी ना माझी चिखलोळला राहिली, म्हणजे गावाला राहिली, ती आणायचंच मी नेमकं विसरली. कट करायची फिरकी असली ना मस्त अशी अशी खुटखुटीत आणि गुटगुटीत आणि गुबगुबीत असं म्हणजे नावं मला खूप आवडतं असं म्हणायला, अशी करंजी आपली तयार होते. पण याच्यात ना अशी पसरट तयार होते, मला नाही आवडली. मी सारण भरून चिटकवून घेतल्या, फक्त कट कटच नाही केल्या. आणि आता बघा सर्व करंज्या मस्त अशा करून झालेल्या आहेत आपल्या. एवढं सारण उरलं आणि करंज्या एवढ्या तेवढ्या पिठाच्या, म्हणजे जे कपभर पीठ मी घेतलेलं होतं ना, म्हणजे मैदा, तेवढ्या झालेल्या आहेत. आणि हे सारण आहे ना मस्तच हवाबंद डब्यात भरून ठेवून द्यायचं, दोन तीन महिने छान असं आरामात टिकतं. मस्त तेल तापवलं मिडियम फ्लेमवर आणि गॅस मंद आचेवर करून आणि करंजी मस्त अशी खुसखुशीत होईस्तोवर तळून घ्यायची. अशा करंज्या तुम्ही नक्की करा, अगदी मस्त होतात, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर चला तुमच्या कशा झाल्या ते पण सांगा, किंवा आता फराळ बऱ्याच जणींचा झाला पण असेल कदाचित. माझा ना जरा लेट झालेला आहे, मी इकडे आली ना नाशिकच्या घरचं तुम्हाला मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. आणि गुरुबाळसोबत सगळं दिवाळीची साफसफाई हे ते चाललेलं होतं, ते आल्यानंतर दुसऱ्या दिवशी पण मग कसं आहे त्याच्यामुळे कसं त्याला सांभाळणं करणं सगळंच आलं. ने नैनिषाचं ऑफिस होतं, अजून पण ऑफिसच चालू आहे तिचं. तर चला बघा तुम्ही आता करंज्या आपल्या कशा झालेल्या आहेत. लेयर्स आणि पदर्स पण खूप सुंदर आलेले आहेत, बघा तुम्ही.
मस्त खमंग आणि खुसखुशीत करंज्या झालेल्या आहेत की नाही. पण काय झालं माहिती आहे का, मूवी लावून दिला नाही निशाने ना, आम्ही जेवायला बसलो, एक पिक्चर लावून दिला. आम्ही पिक्चर म्हणतो, मुली आता मूवी म्हणतात. तर तो स्थळ नावाचा पिक्चर आहे मराठी, सुरू केला आणि जो म्हणजे बघत राहिलो ना, अगदी नॅचरल ॲक्टिंग आहे. मला काही कोणाचं प्रमोशन नाही करायचं, मला आवडला आणि त्याचा एंड खूप सुंदर केलेला आहे. जर कधी तुमच्याकडे असेल ना तर म्हणजे केबल वगैरे असतं सगळ्यांकडे आजकाल, तर तुम्ही तो पिक्चर मूवी नक्की बघा. मला तर खूप आवडला बाबा. पहिले पहिले वाटतं ही मुलगी का नाही बोलत का नाही बोलत, पण एंड तुम्ही बघा, खूप छान झालेला आहे. आणि ती लिंक लागल्यामुळे काय झालं, मला ते बघत बघत आम्हाला बारा वाजले. बारा वाजल्यानंतर मग गुरुबाळा झोपायची हे करत होता, मग तो झोपायला गेला. म्हटलं जा बाबा तू झोप, आणि काय थोड्याशाच होत्या ना करायच्या, मग त्याच्यामुळे म्हटलं मी करून घेते. आणि अशा मस्त अगदी भरपूर लेअर असलेल्या आहे आपल्या करंज्या झालेल्या आहेत, बघू शकता.
तर अशा ह्या आपल्या चार वाजेपासूनच्या आत्तापर्यंतच्या म्हणजे धनतेरसची पूजा, स्वयंपाक, जेवण आणि मस्त अशा करंजा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.